शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत शिवकोष शिवसेना विश्वस्त संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. पक्षफुटीचा उद्धव ठाकरेंना ज्या प्रकारे फटका बसला त्यातून सावध होत शिंदेंच्या शिवसेनेनं ही पावलं टाकली आहेत. शिवसेना फुटीनंतर शिंदेंच्या शिवसेनेनं स्थानिक पातळीवर शाखा आणि मध्यवर्ती कार्यालयांवर दावा करत ती ताब्यात घेतली. भविष्यात तसे प्रकार आपल्यासोबत होऊ नयेत यासाठी शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीत शिवकोष शिवसेना विश्वस्त संस्थेची स्थापना करण्यात आली अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून स्थापन करण्यात आलेल्या शिवकोष संस्थेवरून ठाकरेंच्या शिवसेनेच्या भास्कर जाधवांनी जोरदार टोला लगावलाय. तर शंभूराज देसाईंनी जाधवांच्या टीकेवर प्रत्युत्तर दिलंय, पाहूया.
आपला पक्ष फुटल्यानंतर ज्या पद्धतीनं आपण मूळ शिवसेनेच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या शाखा आपण बळकावल्या, चोरल्या, पळवल्या, तशा आपल्या कोणी पळवू नये याची ते काळजी घेत असावेत आणि म्हणून मी म्हटलं की चोराच्या मनात चांदणं.
तुम्ही किती शाखा बांधणार, किती तुम्ही त्यांना मदत करणार किंवा किती शाखांच्या माध्यमातून लोकांना मदत करणार ते बघा ना. तुम्ही आम्ही जे करतो ते आमच्यात कशाला डोकावून बघताय? तुम्ही केली का कधी अशी संस्था स्थापन? तुम्ही केलं का कधी अशा उबाठाकडनं आता चार तीन तीन चार वर्ष केलं का कधी अशा ऍक्टिव्हिटीज दाखवा ना.